9 डिसेंबरला Massajogचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली. पवनचक्की प्रकल्पाच्या खंडणीच्या वादावरून ही हत्या झाल्याचं तपासात समोर आलं. संतोष यांच्या हत्येनंतर सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे, जयराम चाटे, महेश केदार आणि कृष्णा आंधळे यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला. त्यापैकी जयराम चाटे, महेश केदार, प्रतीक घुले आणि विष्णू चाटे यांना अटक करण्यात आली आहे. पण या प्रकरणातला मुख्य आरोपी सुदर्शन घुले अजूनही फरार आहे. दरम्यान या प्रकरणात पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील यांची भूमिका संशयास्पद असल्याचा आरोप देशमुखांच्या कुटुंबियांनी आणि गावकऱ्यांनी केला होता. त्यामुळे राजेश पाटील यांच्यावर निलंबनाची कारवाई सुद्धा करण्यात आली. तर केज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन यांना सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आलंय. एक एक करत दररोजच या प्रकरणातील नवीन नवीन गोष्टी समोर येत आहेत. काही दिवसांपूर्वी या प्रकरणातील एक CCTV footage बाहेर आलं. 8 डिसेंबरच्या संध्याकाळचं हे फुटेज होतं. या फुटेजमध्ये या प्रकरणातील आरोपी सुदर्शन घुले, पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील आणि संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख दिसून येत होते. या तिघांमध्ये काही चर्चा झाली असल्याचं सुद्धा पाहायला मिळत होतं. संतोष देशमुख यांच्या हत्येच्या आदल्या दिवशीच त्यांच्यात झालेल्या या चर्चेच्या व्हिडिओमुळे अनेक तर्कवितर्क लावले गेले. पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील या आधीच या हत्येची कल्पना होती का, अशी शंका देखील उपस्थित केली गेली. या प्रकरणात असे काही धागेदोरे समोर आलेत ज्यावरून राजकीय वातावरण चांगलंच तापलं. विरोधकांसोबतच सत्तेतल्या आमदारांकडूनही या प्रकरणातील मास्टरमाइंड शोधण्याची मागणी जोर धरू लागली आहे. विधानसभेचं अधिवेशनही संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानं गाजलंय. काही आमदारांनी या प्रकरणातील आरोपी आणि राजकीय नेत्यांचे थेट संबंध सांगितले, तर काहींनी संतोष देशमुख यांची हत्या किती निर्घृणपणे झाली याचा खुलासा केला. संतोष देशमुख यांची हत्या कशी झाली आणि या प्रकरणात आजवर विधिमंडळात काय काय घडलं पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. सगळ्यात आधी संतोष देशमुख यांची हत्या कशी झाली त्याबद्दल कोणती माहिती पुढे आली त्याबद्दल बोलूयात. 9 डिसेंबरला संतोष देशमुख आणि त्यांचे आत्तेभाऊ गाडीतून Massajogकडे येत होते. त्यांचे आत्तेभाऊ गाडी चालवत होते तेव्हा काही आरोपींनी रस्त्यात संतोष यांची गाडी अडवली. मागे आणि पुढे स्कॉर्पिओ उभी करून त्यांची गाडी अडवण्यात आली. त्यांच्यासमोर मोठा दगड टाकला, ज्यामुळं संतोष यांचे भाऊ प्रचंड घाबरले. गाडी थांबताच आरोपींनी संतोष यांना उचलून गाडीतून बाहेर काढलं. त्यांना हॉकी स्टिक, रॉड, फायटर अशी मारण्यासाठी मिळेल ती हत्यारं घेऊन त्यांना बेमानुषपणे मारण्यात आलं. मारत मारतच संतोष यांना आरोपींनी त्यांच्या गाडीत टाकलं. तोपर्यंत त्यांच्या आतेभावानं घाबरत घाबरत पोलीस स्टेशन गाठलं. आरडाओरडा करत भावाचा जीव वाचवण्यासाठी विनवणी करत ते पोलीस स्टेशनला पोहोचले. मात्र त्यावेळी पोलीस ठाण्याचा अंमलदार 40 मिनिटांनी आला. त्यानंतर ही टाळाटाळ करत अखेर त्यांचा गुन्हा दाखल करून घेतला गेला. तोपर्यंत संतोष यांच्यावर टॉर्चर सुरूच होते. याबद्दल आमदार Suresh Dhas यांनी माहिती दिली.
त्यांनी विधानभवनात सांगितल्यानुसार संतोष देशमुख यांना मारल्याचे फोटो सोशल मीडियावर आले. त्यात त्यांची पाठ बघता कोणत्याही संवेदनशील माणसाला वेदना होतील असे त्यांच्या पाठीचे हाल केले गेले. 1 इंच काय 1 mm देखील जागा त्यांच्या पाठीवर उरली नव्हती, ज्यावर जखमा आणि व्रण नसतील. वेदनेनं विव्हळत देशमुखांनी जेव्हा पाणी मागितलं तेव्हा आरोपींनी पाणी न देता त्याऐवजी दुसरंच काहीतरी केलंय आणि त्याचाही व्हिडिओ आहे. या व्हिडिओचा देखील तपास झाला पाहिजे असं Suresh Dhas यांनी सांगितलं. संतोष देशमुख यांना झालेल्या मारहाणीबद्दल जेव्हा जिल्ह्याच्या सिव्हिल सर्जन यांना विचारण्यात आलं तेव्हा त्यांनी सांगितलं की एखाद्या व्यक्तीला जेव्हा जोरदार मारलं जातं आणि त्यामुळं शरीरातली शीर किंवा धमनी फुटते तर त्यावेळी या शिरेतून साधारणपणे 15 ते 20 mm इतका रक्तस्राव शरीरात होतो. जर संतोष देशमुख यांना झालेल्या मारहाणीची तीव्रता बघायची झाली तर त्यांच्या शरीरात तब्बल 2 लिटर इतका रक्तस्राव झाला होता. याचा अर्थ संतोष देशमुख यांना तब्बल 150 ते 200 जोरदार फटके बसले असणार असं डॉक्टरांनी सांगितलं होतं. इतकी मारहाण झाल्यावर जेव्हा संतोष देशमुख जमिनीवर पडले होते तेव्हा आरोपींपैकी एकानं गुडघे दुमडून संपूर्ण शरीराचं वजन घेऊन संतोष यांच्या छातीवर 2-3 वेळा उडी मारली. यातच संतोष देशमुख यांचा मृत्यू झाल्याचं सांगण्यात आलं. त्यांच्या बरगड्या तुटून आत घुसल्याचं पोस्टमॉर्टममध्येही समोर आलंय. आरोपींची अमानुषता इथेच थांबली नाही. संतोष यांचे डोळे लायटरनं जाळून फोडण्यात आले. आरोपींचा संतोष यांचा डोळे काढण्याचा प्रयत्न होता की काय अशी शंका त्यांच्या डोळ्यांवर असलेल्या खुणांवरून उपस्थित केली जाते. इतकंच नाही तर आरोपींनी ही मारहाण करताना कोणाला तरी व्हिडिओ कॉल करूनही ते दाखवलं. यावरून या आरोपींच्या क्रूर मानसिकतेचा अंदाज आपल्याला येतो असं बोललं जातं. संतोष देशमुखांच्या हत्येनं जिल्ह्यात हळहळ व्यक्त केली जात असतानाच विधानभवनात सुद्धा या घटनेचे पडसाद उमटल्याचं पाहायला मिळालं. आजपर्यंत विधानभवनात या हत्येवरून काय काय चर्चा झाली ते बघूयात. विधानसभेबरोबरच विधान परिषदेत देखील हा मुद्दा उपस्थित केला गेला. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी या प्रकरणातील आरोपी राजकीय नेत्यांशी संबंधित असल्याचा आरोप केला होता. तसंच या प्रकरणावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सविस्तर उत्तर देण्याची मागणी त्यांनी केली होती. यावरच फडणवीसांनी विधानसभा अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी माहिती दिली. massajogचं प्रकरण गंभीर असून त्याबाबत सरकारनं ठोस पावलं उचलली आहेत. यातल्या PIला सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आलंय. 3 आरोपींना अटक करण्यात आली आहे. फरारींना लवकरच अटक करण्यात येईल. आरोपी कुठल्या पक्षाचा, धर्माचा, जातीचा, कुठली भाषा बोलतो, कोणाशी संबंधित आहे याचा कसलाही विचार केला जाणार नाही. ही केस CIDला ट्रान्सफर केली आहे. तिथे या प्रकरणी SIT तयार करण्याचे आदेश दिलेत. या प्रकरणी तांत्रिक आणि AIच्या वापरातून गुन्ह्याचा तपास करण्यात येणार आहे. त्यामुळं कोणालाही सोडलं जाणार नाही. कामचुकार पोलिसांवरही कारवाई केली जाईल अशी ग्वाही फडणवीसांनी सभागृहात दिली होती. दरम्यान या प्रकरणावर सविस्तर चर्चा सभागृहात झाली पाहिजे अशी मागणी आमदारांकडून होत होती. गेले 2 दिवस संतोष देशमुख यांच्या हत्याकांडाचे समोर येणारे एक एक पैलू ऐकून विधानभवनही हादरलं होतं.
Suresh Dhas, नमिता मुंदडा, नाना पटोले यांसारख्या आमदारांनी विधानसभेत हा मुद्दा मांडला. जितेंद्र आव्हाडांनी या प्रकरणातील प्रमुख आरोपी walmik karad याचे कोणाशी संबंध आहेत, हा कोणाचा कार्यकर्ता आहे, हत्येआधी त्याचे कोणाशी बोलणं झालं होतं असे प्रश्न उपस्थित केले. तसंच या प्रकरणात SIT मार्फत नाही तर न्यायाधीशांमार्फत प्रमुख आरोपीची चौकशी झाली पाहिजे अशी मागणीही त्यांनी केली. बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी अगदी सुरुवातीपासूनच हे प्रकरण लावून धरलं होतं. विधानसभेत त्यांनी या प्रकरणात walmik karad यांचं स्पष्ट नाव घेतलं. ते म्हणाले, मी ही घटना घडल्यावर सुरुवातीला गावात गेलो तेव्हा तिथल्या लोकांनी हेच नाव घेतलं होतं. या प्रकरणात वाल्मिक कराडचे कॉल रेकॉर्ड्स तपासले गेले तर या हत्येमागचं गूढ उलगडेल असं ते म्हणाले. संतोष देशमुख यांच्या हत्येच्या आधी जे खंडणीचं प्रकरण घडलं त्यात जे आरोपी होते walmik karad हे नाव वगळता बाकीचे या हत्येच्या प्रकरणात आरोपी आहेत. त्यामुळं walmik karad हा या प्रकरणाचा मास्टरमाइंड असण्याची शक्यता रोहित पवारांनी विधानसभेत व्यक्त केली. तसंच या प्रकरणाची न्यायालयीन चौकशी झाली पाहिजे, 302 हे कलम जसं इतर आरोपींना लागलं ते मास्टरमाइंडला देखील लागलं पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. एकंदरीतच या प्रकरणाची गंभीरता आणि अमानुषता बघता याची लवकरात लवकर चौकशी व्हावी, सगळ्या बाजूनं या प्रकरणाचा तपास केला जावा आणि यातील आरोपींना कसलंही अभय न देता कठोरातली कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी जनता आणि लोकप्रतिनिधी सगळ्यांकडूनच केली जाते. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.